लवकरच्या लवकर बनवायचे आहे आणि हळूहळू आपल्याला जास्तीत जास्त व्हिडिओ बनवायचे आहेत. तर सगळ्यांनी नवीन प्रेक्षकांनी सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा. नेहमीप्रमाणे आपण तुमच्याशी बोलायला लाईव्ह येतो. तर मित्रांनो, खाली आपण पोल दिलेला आहे. रात्रीचे वाजलेले आहेत साधारण 11 वाजून 13 मिनटं झालेले आहेत आणि आपल्या चॅनलच्या जर नोटिफिकेशन तुम्हाला येत नसतील तर बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन मिळवा आणि नवीन नवीन व्हिडिओचा आनंद घ्या. तर आपल्याला 13,000 सबस्क्रायबर बनवायचे आहेत. हाय सगळ्यांना, हाय यूट्यूब फॅमिली, हॅलो, नमस्कार, जय श्रीराम. तर आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ करायचे आहेत आणि त्या नवीन व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याकडे प्रेक्षक वर्ग पाहिजे आणि तो प्रेक्षक वर्ग स्ट्रॉंग पाहिजे. तर आपण वाट बघूया आता कोण कोण लाईव्हला येत आहेत आणि लाईव्हला याल तर सगळ्यांनी नक्की कमेंट करा, तुमचं नाव वगैरे सांगा, जेणेकरून आपल्याला लाईव्हमध्ये कळेल की नवीन नवीन मंडळी आपल्याला जॉईन झालेत. नमस्कार, सगळ्यात पहिले आलेले लाईव्हला आपल्याला जॉईन झालेत, तर तुम्ही तुमचं नाव सांगा आणि कळू दे की मला पण की सगळ्यात पहिले जे लाईव्हला जॉईन झालेत त्यांचं नाव नक्की कळू दे. गेले ते लाईव्हवरून. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल मंडळी तर नक्की सबस्क्राईब करा. आता 2 लोक आपल्या लाईव्हला जोडले गेलेले आहेत, 2 प्रेक्षक मंडळी आहेत. दादा तुमचं नाव नक्की सांगा आणि कमेंटसुद्धा करा की पोल खाली दिलेला आहे त्याच्यामध्ये तुमचं मत सांगा. नवीन सबस्क्रायबर आहात तर नवीन म्हणून, आणि जर आधीच सबस्क्रायबर आहात आपले तर आधी केलं आहे म्हणून. आपल्याला लवकर 13,000 सबस्क्रायबर बनवायचे आहेत. आत्ता 7 मंडळी आलेले आहेत लाईव्हला, तर सगळ्यांनी तुमचं नाव आणि कुठून बोलताय, कुठून पाहताय हे सांगा. तुमच्याकडे पेट्रोल पंप चालू झाले का आणि चालू नसतील झाले तर नक्की कमेंट करा. सगळेजण कसे आहात, जेवण वगैरे झालं का? आपल्या यूट्यूब फॅमिलीजवळ आपण सतत कनेक्ट राहणं हे आपलं काम आहे आणि यूट्यूबमध्ये जेव्हा सोशल मीडियावरती काम करत असतो तेव्हा आपण प्रेक्षक हेच आपलं एक चांगलं मित्र माध्यम होऊ शकतं. तर त्या प्रेक्षकांपर्यंत पोचण्यासाठी आपल्याला त्यांनी आपल्यावरती विश्वास दाखवला आहे म्हणून आपल्याला त्यांच्यापर्यंत पोचणं गरजेचं आहे. तर म्हणून मी तुमच्याशी लाईव्ह येत असतो. खूप जणांचे यूट्यूब चॅनल आहेत पण सगळेच लोक लाईव्हला जात नाहीत आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीजवळ बोलत नाहीत, पण आपण तसं करत नाही. आपल्याला प्रत्येक सबस्क्रायबरची किंमत आहे आणि प्रत्येक माणसाबद्दल, आपल्या प्रेक्षकाबद्दल प्रेम आहे. तर त्याच्यामुळे आपण तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय.
नमस्कार सगळ्यांना, जय श्रीराम, जय शिवराय. तर आत्तापर्यंत जेवढे जेवढे मंडळी आलेत त्या सगळ्यांनी तुम्ही कुठून बोलताय आणि कसे आहात हे कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मला कळेल आणि तुमची नावंसुद्धा कळतील की बाबा रमेश, सुरेश, मिथुन, शिवराज असे खूप सारे आपले मित्र आधी येऊन जायचे. तर तसेच तुम्ही जर तुमची नावं कमेंटमध्ये तुम्ही जर सांगितलीत तर आपल्याशी बोलायला तुम्हाला सोपं जाईल, मला पण तुमच्याशी बोलायला सोपं जाईल. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि आधीचे तुम्ही सबस्क्रायबर असाल तर माझं मनापासून मी तुमचा आभारी आहे की तुम्ही आपल्यावर विश्वास दाखवलात, चॅनलला सबस्क्राईब केलं. आत्ता आपले 12,000 सबस्क्रायबर पूर्ण आहेत. आपल्याला जास्तीत जास्त सबस्क्रायबर नवीन नवीन प्रेक्षक मंडळींपर्यंत पोहोचायचं आहे आणि चांगले चांगले व्हिडिओ घेऊन यायचे आहेत. तर आत्तापर्यंत 20 लोक आपल्या लाईव्हमध्ये जोडलेले आहेत. तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आपल्या चॅनलमध्ये, कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलवरती आत्तापर्यंत 12,000 सबस्क्रायबर झालेले आहेत आणि त्यापैकी जे आपल्याशी ॲक्टिव्ह आहेत चॅनलवरती ते सगळे लाईव्हला येतात, आपल्याशी कनेक्ट होतात, बोलतात. त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. तर मित्रांनो, तुम्ही कुठून बोलताय, तुमचं नाव वगैरे जरा सांगितलं तर लाईव्हला मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. तुम्हाला आपले व्हिडिओ कशा वाटतात? आता मगाशी मी ड्रायव्हर मित्रांबद्दल मी व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओला भरभरून खूप सारे लोक आपल्याला जॉईन झाले होते. कारण काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा आपण घेऊन येत असतो चॅनलवरती. प्रत्येकाच्या घरी एक आपले चांगली महत्त्वाची माणसं आहेत आणि ड्रायव्हरचा मुद्दा जेव्हा आला तेव्हा मला बेकार वाटलं. म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरी ड्रायव्हर आहेत आणि त्या ड्रायव्हरांना संपावरती जावं लागतंय आणि देशाची सगळी साखळी विस्कळीत होते. याच्या मागे काय मोठं राजकारण आहे असं मला वाटलं. मग म्हणून मला व्हिडिओ बनवाशी वाटली आणि ती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, सगळ्यांनी जरूर पहा. त्याचप्रमाणे प्रभू श्रीरामांच्या मंदिराची सुद्धा व्हिडिओ आहे आणि आता मी अजून एक व्हिडिओ करतोय एका मंदिराची, ती सुद्धा व्हिडिओ अपलोड होईल आणि ती सुद्धा तुम्ही नक्की पहा. फार सुंदर सुंदर व्हिडिओ घेऊन येतोय, नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय आणि चॅनलवरती आपल्या नवीन नवीन प्रेक्षक मंडळीसुद्धा जॉईंट होत आहेत. तर त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि आभार. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्याशी बोललात तर बरं होईल. आता 25 लोक आपल्याला जॉईन झालेले आहेत. मगाशी 20 होते, आता 25 झालेले आहेत. आकडा वाढत चाललेला आहे. तुम्हाला जर आपल्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट करा आणि तुमच्याप्रती आपलं प्रेम जास्त आहे, कारण तुम्ही महत्त्वाचा पैलू आहात. तुम्ही जर कमेंट केली, तुमचं नाव सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. आणि तुम्हाला आपल्या व्हिडिओ कोणत्या आवडतात का, म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ, फुल व्हिडिओ, त्या तुम्ही कमेंटमध्ये सांगितल्यात तर बरं होईल.
नवीन नवीन व्हिडिओ मला घेऊन यायला तुमच्यापर्यंत आवडतात आणि त्या मी सतत आणि सातत्याने घेऊन येत राहीन, त्याच्याबद्दल माझे प्रयत्न आहेत. यूट्यूबवरती ज्या खूप लोक काम करतात पण ते आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीजवळ बोलत नाहीत, त्यांना त्यांच्या सबस्क्रायबर लोकांची किंमत नसते आणि तसं आपल्याला अजिबात नाही आहे. आपल्याला आपल्या सबस्क्रायबर फॅमिली जी आपली आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि त्यांच्याशी कनेक्ट राहणं गरजेचं आहे. आता 28 लोक आहेत, मला तुमची नावं माहीत नाहीत, मी तुम्हाला ओळखतही नाही, पण मी तुमचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून स्वागत करतो आणि तुम्ही माझ्यावरती विश्वास दाखवलात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. जर तुमचं नाव आणि तुम्ही कुठे राहता हे कमेंटमध्ये जर सांगितलं तर मी तुमचं नावासहित आभार आणि स्वागत करू शकतो. तर त्यासाठी तुम्ही तुमचं नाव आणि तुमचं गाव हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला चॅटिंगचा ऑप्शन ओपन आहे. जर तुम्ही सांगितलं तर मला बोलायला सोपं होईल आणि जर तुम्ही सांगितलं नाही तर मला बोलता नाही येणार तुमच्याजवळ. लाईकचा सुद्धा बटन आहे, जर तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर लाईकसुद्धा करा. आत्ता सुद्धा लाईव्हवरती सुद्धा लाईकचं बटन आहे, पण तुम्ही लाईक नाही केलं त्याच्यामुळे सगळी गडबड झाली. आत्ता 32 लोक आहेत. तर मित्रांनो, मी तुमचा सगळ्यांचा आभारी आहे. जेवढे 32 लोक आपल्याला पाहत आहेत त्या सगळ्यांचा मी आभारी आहे. तुम्ही विश्वास दाखवलात आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या 32 लोकांमध्ये कोणीही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला एक सपोर्ट करा. मी मगासपासून सांगतोय की तुम्ही जे जे मंडळी प्रेक्षक मंडळी आहात, रसिक मायबाप आहात, त्यांनी तुमची नावं कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला तुमचं नावासहित बोलता येईल, नावासहित तुमचे आभार मानता येतील. नवीन व्हिडिओ मी घेऊन येतोय आणि नवीन नवीन व्हिडिओ मला आणल्यावरती तुमच्याशी बोलायला आवडतं. आणि आता मी आई कुठे काय करते या मालिकेबद्दल सुद्धा मी व्हिडिओ केले. ट्रोल व्हिडिओ बोलतात त्याला. तर तो ट्रोल व्हिडिओ असा आहे की प्रत्येकाच्या घरी आई आहे, प्रत्येकाच्या घरी आजी आहे, प्रत्येकाच्या घरी ताई आहे, पण आईचा ताईचा जर संसार उद्ध्वस्त कसा होईल हे जर ते मालिकेतून त्या ताया आयांना किंवा पुरुष मंडळींना जर तुम्ही मालिकेतून दाखवत असाल तर ते चुकीचं आहे आणि त्याच्यावरती आपण ते व्हिडिओ बनवले. आई कुठे काय करते या मालिकेत त्यांचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त कसं झालंय हे त्यांनी दाखवलंय आणि त्याच्यावरती मी ते ट्रोल व्हिडिओ केले. तुम्हाला त्या व्हिडिओ कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आतापर्यंत 26 लोक जॉईंट आहेत आपल्याला आणि हे कंटिन्यू आपल्याला जॉईंट असतात आणि फक्त ते बोलत नाहीत, कमेंटमध्ये त्यांचं नाव नाही सांगत. कारण मला मगाशी लाईव्हमध्ये अमरावतीतून मेसेज आले होते अमरावती झालं, रायगडमधून आलं होतं मेसेज कमेंटमध्ये. त्याच्यानंतरला बारामतीतून, कोल्हापूरवरून, साताऱ्याहून, असे लाईव्हला खूप सारे लोक वेगवेगळ्या ठिकाणांहून होते. तर तुम्ही तसे वेगवेगळ्या ठिकाणांवरून असाल तर कमेंटमध्ये तुमचं नाव सांगा आणि आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न करा, म्हणजे मलासुद्धा तुमच्याशी बोलायला सोपं होईल. जेव्हा जेव्हा मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतो तेव्हा तेव्हा मी लाईव्ह येतो आणि आता तर मी रोज लाईव्ह येतो, कारण मला तुमच्याशी कनेक्ट राहायचं आहे, जेणेकरून मला जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड करायला प्रयत्न आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन यायला आवडेल. 13,000 सबस्क्रायबर फॅमिलीचा आता आपल्याला टार्गेट आहे, आपण तो पूर्ण करणार आहोत लवकर. तुम्ही जर सबस्क्राईब केलं आणि जास्तीत लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर केल्यात तर मला सोपं होईल. जास्तीत जास्त मराठी ऑडियन्स आपल्या चॅनलला जोडला गेला पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये जास्त मराठी चालतं आणि हिंदी पण चालतं, पण आपण हिंदी व्हिडिओ बनवत नसल्यामुळे आपल्याला हिंदी ऑडियन्स कधी जॉईन जास्त होऊ नाही शकत. हिंदी लोकांना मराठी समजतं पण त्यांना बोलता येत नाही, पण संपूर्ण भारत देशात मराठी समजत नाही, त्यामुळे आपण महाराष्ट्रापुरते मर्यादित आहोत आणि महाराष्ट्रात आपल्याला जास्तीत जास्त ऑडियन्स जोडायचा आहे. तर तुम्ही त्या माध्यमातून मला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं एक साधन होऊ शकाल. एक प्रेक्षक मंडळी जी प्रत्येक कॉमेडी क्रिएटरला किंवा व्हिडिओ क्रिएटरला डोक्यावर घेतात ते तुम्ही असता आणि तुमच्यामुळे प्रत्येक क्रिएटर हा मोठा होत असतो. रसिक मायबापाच्या व्हिडिओ पाहण्यामुळे प्रत्येक जो ॲक्टर असतो तो पुढे जात असतो. तर आपण कॉमेडीच्या व्हिडिओ सध्या करत असतो, व्लॉग पण बनवत असतो, कुठच्या गोष्टी असतील त्यांच्याविषयी माहिती पण देत असतो. आपण प्रत्येक क्षेत्रात व्हिडिओ करतोय, त्याच्यामुळे तुम्हाला जर काही त्रुटी असतील तर कमेंट करून नक्की सांगा. माझा घसा दुखायला लागला बोलून बोलून, कोणच तुमच्यापैकी बोलायला तयार नाही आहे. तर ठीक आहे, तुम्ही आलात आणि लाईव्ह पाहताय त्याबद्दल मनापासून आभारी आहे. जास्त मला आता काही सांगायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे की आपण कसे स्ट्रगल करतोय. आणि माझं 2 वर्षापूर्वी जे चॅनल ओपन केलं होतं ते आता मध्ये बंदसुद्धा पडलं होतं. जे यूट्यूबचं पेमेंट येणार होतं ते सुद्धा थकून गेलं आणि यूट्यूबनी बरोबर खोलून मारला ना आपली, हे ते सगळं आहे. त्याच्यावरती सुद्धा मी एकदा लाईव्ह येईन आणि तुम्हाला नक्की सांगेन ती काय स्टोरी आहे ती. तर 13,000 सबस्क्रायबर आपल्याला लवकर बनवायचे आहेत आणि ते तुम्ही तुमच्या साक्षीने होतील आणि तुमच्या मदतीने होतील. मित्रांनो, मी सतत बोलतोय, कधीतरी तुम्ही पण बोला. पोल दिलाय, न्यू सबस्क्रायबर आधीच केला आहे आणि सपोर्ट आहे, न्यू सबस्क्रायबर आहे. तर याच्यापैकी एक तरी पोल निवडा तुम्ही आणि कमेंट एकाने तरी करा, जेणेकरून मला तुमच्याशी बोलणं सोपं होईल.
नमस्कार दोस्तों, कैसे हो? अभी हिंदी में बात करता हूँ मैं. कोई हिंदी ऑडियंस है क्या अपने पास? अगर कोई हिंदी ऑडियंस रहेगा तो मुझे सुन रहे हो आप तो प्लीज़ कमेंट में अपना नाम दीजिए और उसी नाम से मैं आपको शुक्रिया अदा करना चाहूँगा, क्योंकि हिंदी ऑडियंस मेरे को लगता है शायद कम रहेगा. अगर रहेगा भी तो उनका भी स्वागत है अपने चैनल पे, क्योंकि मैं महाराष्ट्र में रहता हूँ और महाराष्ट्र में मराठी हम लोग का पहला लैंग्वेज है, तो हम लोग मराठी में बात करते हैं. तो अगर आपको हिंदी मराठी समझ में नहीं आता रहेगा तो इसके लिए मैं मराठी में और हिंदी में ऐसा दोनों लैंग्वेज में बात कर रहा हूँ. अगर कोई हिंदी सबस्क्राइबर रहेगा तो ज़रूर कमेंट करो और मराठी सबस्क्रायबर जर कोणी असेल तर त्यांनी सगळ्यांनी आपल्याला जॉईंट व्हायचं आहे. इथे कमेंटचं सेक्शन ओपन आहे. जर तुम्हाला कमेंट करायला जमत नसतील तर इमोजी आहेत, इमोजीसुद्धा पाठवलेत तरी चालेल. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली व्हिडिओ शेअर करा. मी पुन्हा एकदा लाईव्ह येईन थोड्या वेळाने आणि लाईव्ह आल्यावरती तुम्हाला कळेलच, आणि त्याबद्दल तू जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव. थांबतो इथेच. जय श्रीराम. शेवटी शेवटी जे कोण 3 लोक पाहतात आपल्याला त्यांचं मनापासून आभार. आता 7 लोक झालेले आहेत आणि तुम्ही जेवढे जेवढे चांगल्या आपल्याला प्रतिसाद द्याल तेवढाच मी तुमच्यापर्यंत चांगल्या प्रकारे जोडला जाईन आणि मनापासून मला आवडेल की तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ घेऊन यायला. न्यू सबस्क्रायबर आणि आधीच सबस्क्रायबर आहेत, धन्यवाद. जे न्यू सबस्क्रायबर आहेत आपले त्यांनी तुमचं नाव आणि कुठे राहता वगैरे जर कमेंटमध्ये सांगितलं तर मला तुमचं नावानिशी आभार मानता येतील. आणि आधीच केलं आहे असे ज्यांनी वोट केला आहे त्या सबस्क्रायबरनी जर तुमचं नाव सांगितलं तरी मला तुमचं नावानिशी आभार मानता येतील. तर तुम्हाला जमलं तर नक्की नाव सांगा. काही लोकांना नावं सांगायला आवडत नाहीत, प्रायव्हसी असते, पण ते सगळं मला आवडेल. तुम्ही काळजी घ्या स्वतःची आणि पुढे जात राहा असंच, आणि आम्हालासुद्धा पुढे घेऊन चला आणि तुमचे आणि आमचे प्रयत्न सार्थकी लागतील. कारण प्रयत्न तर खूप करतोय पण यूट्यूब साथ नाही देत. म्हणजे यूट्यूब ज्या रेकमेंडेशन व्हिडिओ करतो, लोकांपर्यंत पाठवतो, त्या यूट्यूब व्हिडिओ पाठवतात म्हणून आपल्याला असं लाईव्ह यावं लागतंय, लोकांपर्यंत पोचावं लागतंय की बाबा तुम्ही आमच्या चॅनलच्या जर व्हिडिओ पाहिल्यात तर तुम्हाला खरंच आनंद भेटेल. जसं तुम्ही इतर क्रिएटरना सपोर्ट करता तसं आम्हालासुद्धा करा. आम्ही प्रामाणिकपणे आमचं काम करतोय, त्याबद्दल काहीच शंका नाही. आणि इथेच थांबतो आता. जे जे आपल्या चॅनलवर नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांचं मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. जय शिवराय. तुम्ही सगळे आलात, व्हिजिट केली चॅनलला, भेट दिलीत.
त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. मगाशी खूप जण आले होते, 40 ते 50 जण आले होते आणि कॉन्स्टंट पाहणारे खूप कमी असतात, पण न बोलून जाणारे खूप जास्त असतात. पण जे कॉन्स्टंट पाहत असतात ते ॲक्टिव्ह असतात आणि कायम आपले व्हिडिओ पाहत असतात. तर त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. आतासुद्धा 3 लोक, अजून 4 लोकं झाले. आता 4 लोकंसुद्धा अजून आपल्याला पाहत आहेत पण बोलत नाहीत. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओ कशा वाटतात. आणि तुम्ही जर आता जर लाईव्हला जर पाहत असाल, तुम्हाला जर बोलायचं असेल आपल्याशी, तर प्लीज माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही तुमचं नाव आणि गाव कुठून बोलताय हे मला कळू द्या, जेणेकरून माझे सबस्क्रायबर कुठच्या कुठच्या गावातले आहेत हे मला कळेल. रोहित बांद्रे, नमस्कार भावा. हा माझा भाऊ आहे, पण मगाशी खूप जण येऊन गेले, साधारण 40-50 जण लाईव्हला जॉईन होते. तर ते पाहत होते आपल्याला आणि बरं वाटलं तेव्हा, कारण एका वेळेला एवढी लोकं कधी जॉईन होत नाहीत आणि आता ते चालू झालंय. रोहित बांद्रे आसूद, आमच्याच गावचा, माझ्याच वाडीतला माझा भाऊ आणि मित्रसुद्धा चांगला. आम्ही सोबत शाळेपासून बालवाडीपासून सोबत होतो. तर बांद्रे is brand नक्कीच भावा, आणि तो आपल्याला बनवायचा आहे, डेव्हलप पण केला आहे आपण. आत्तापर्यंत आपले 13-12 हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि ते असेच होत नाहीत कोणाचे. तर आपण मेहनत घेतली त्याच्या मागे आणि आपल्याला खरंच बांद्रे ब्रँड हा बनवायचा आहे. आणि मी सतत जेव्हा कधी पण कुठेही गेलो तरी माझं कोकणचा नानू यूट्यूब चॅनल आसूद दापोली बांद्रेवाडी, शेवटी जे कॅप्शन आहे बांद्रेवाडी, हे तुम्हाला भविष्यात कधी ना कधीतरी कुठच्या तरी चांगल्या प्लॅटफॉर्मवरती पाहायला मिळेल. तेव्हा अभिमान वाटेल की साला हा नानू असा असा होता आणि केला. आणि आपले प्रयत्न चालू आहेत, असं नाही की नाही प्रयत्न चालू आहेत, आपण प्रयत्न करतोय. यश मिळो न मिळो देवाच्या हातात आहे, पण प्रयत्न करत राहणं हे आपलं काम आहे. म्हणून तर मी सतत प्रयत्न करत असतो आणि प्रयत्न करत राहीन. आणि बाबा कसा आहेस? खूप गावावरून मुंबईला आलास का? निधीच्या हळदीच्या व्हिडिओ पण अपलोड करायचे मला, आणि त्या कॅमेरा माझ्या दादाकडे आहे. तो मला आता मी आलो इकडं मुंबईत, आता परत जायचं आहे गोव्यात 2-3 दिवसांनी, तेव्हा जाताना मग मी घेऊन जाईन आणि मग मी व्हिडिओ एडिट करेन आणि मग अपलोड करेन. कारण मला गावी यायला शक्य होत नाही कामाधंद्याच्या टायमातून, वेळेतून, आणि त्याच्यामुळे सगळी गडबड होते. मुंबई टू गोवा, गोवा टू मुंबई असा प्रवास असतो माझा जास्त, आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. मला मुंबईत पण येता जाताना गडबड होते सगळी.
आणि प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे मग आपल्याला गावात जर जायचं असेल तर प्रॉब्लेम होतो, कारण गोव्यावरून यायला आणि कामाच्या वेळेतून सुटल्यावरती जायला वेळ लागतो. असं सगळं आहे. बाकी तुम्ही कसे आहात सगळेजण आणि गावी कसे आहेत सगळे हे कमेंट करून नक्की सांग भावा. रोहित बांद्रे हा माझा भाऊ आहे बालवाडीपासून आणि आम्ही 10वीपर्यंत आम्ही सोबत होतो. 12वीनंतर आम्ही वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये गेलो आणि नंतरला तिथून वेगळा प्रवास आहे. खूप कामसुद्धा आम्ही सोबत केलं आहे लहानपणापासून, चांगले वाईट दिवस सोबत बघितलेत. त्याच्यामुळे परिस्थितीची जाणीव ही सगळ्यांना असते. जसजसा माणूस मोठा होत जातो तस तसा त्याला परिस्थितीची जाणीव होते. आणि एक वेगळा माहोल होता तेव्हा आमचा, एक वेगळी परिस्थिती होती आणि परिस्थिती तीच राहत नाही माणसाची, बदलते. त्याच्यामुळे हळूहळू का होईना आम्ही पुढे पुढे चाललोय. तुम्हा सर्वांचा आशीर्वाद, प्रेम आपल्या पाठीशी असेच कायम असू द्यात. आपण सतत असंच लाईव्ह येत राहू आणि नवीन नवीन प्रेक्षक मंडळींजवळ जोडण्याचा प्रयत्न करू. 13,000 सबस्क्रायबर Family आपली लवकरच पूर्ण होईल. 12,000 सबस्क्राईब मंडळी आपल्यासोबत जॉईन झालेत. आता शेवटला एंडिंगला जेव्हा मी कट करतो व्हिडिओ तेव्हा मला कळतं की किती लोकांनी मला कॉन्स्टंट पाहिलं आहे. जरी इथे दिसत नसले तरी ते पाहत असतात आणि त्या सगळ्यांसाठी खूप आभारी आहे, कारण नवीन वर्षात एक चांगलं गिफ्ट मिळालं आहे. चॅनल बंद पडलं होतं माझं, म्हणजे एक पहिल्या वाडीतल्या लहान मुलांची किंवा गावातली एक कुठची तरी एक व्हिडिओ होती, त्याच्यामुळे माझं चॅनल साधारण 2 महिने बंद होतं आणि काहीतरी $235 किंवा त्याच्यापेक्षा जास्त होते, तयार झाले होते. पेमेंट दुसऱ्या दिवशी पडणार आणि आज चॅनलवरती कॉपीराईट स्ट्राईकचा यूट्यूबकडून मेल आला आणि तो आल्यावरती मी शॉक झालो आणि माझे 235पेक्षा जास्त डॉलरची मेहनत वाया गेली त्या एका चुकीमुळे. आणि त्या चुकीतून मला खूप काही शिकायला मिळालं आहे आणि ती चुकी परत तशी होणार नाही, कारण चॅनल बनवण्यामागे खूप मोठं जे बोलतात ना, काय बोलतात, चॅनल माझं जे बनवण्यामागं खूप मोठी मेहनत आहे आणि ग्रो करण्यासाठी तर त्याच्यासाठी खूप मेहनत आहेत. आणि माझे फॅमिली, माझे दादा, वहिनी, आई, माझी बायको या सगळ्यांची याच्यामध्ये मोठा सहभाग आहे. तर तुम्हा सगळ्यांचं प्रेम, आशीर्वाद आणि असंच सोबत राहा बस, बाकी काय नको. बाकी सगळं काम आपण करूनच जाऊ. बाकी काही नाही, आता जास्त बोलणार नाही, आता थांबतो. आता मगाशी घरी आलो आणि काम खूप असतं त्याच्यामुळे गडबड असते, कामातून वेळ नाही भेटत, पण कामातून वेळ काढून आपण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवत असतो. नवीन नवीन विषय घेऊन येत असतो आणि आपल्याला काही गाणीसुद्धा शूट करायचे आहेत, तर ते सुद्धा आपण लिहिले आहेत आणि नवीन शॉर्ट फिल्मसुद्धा बनवायच्या आहेत, त्याचीसुद्धा तयारी चालू आहे. लवकरच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येऊ. फक्त आपले 15 ते 20 हजार आपल्याला सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत. त्याच्यानंतर पुढचे वेगळे प्लॅनिंग असतील. कसं असतं, लोक व्लॉग्स आणि ह्या त्या गोष्टी बनवतात, म्हणजे मी इथं गेलोय किंवा इथे फिरायला गेलोय, हे हे दाखवतोय, ते दाखवतोय, ह्याच्यात इंटरेस्ट नाही. आपल्या लोकांचं मनोरंजन करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण चॅनल बनवलेला आहे. सध्या तरी आपण मनोरंजनात्मक गोष्टी किंवा कॉमेडीच्या व्हिडिओ येत नसतील तरी पुढच्या येणाऱ्या काळात नवीन नवीन व्हिडिओ ज्या आपल्या टप्प्यात आहेत आणि आपल्याला जशा बनवायच्या आहेत, आपलं चॅनल ज्या अर्थाने आपण ओपन केलं आहे त्या अर्थाने व्हिडिओ असणार आहेत. त्याच्यामुळे नवीन व्हिडिओचा आनंद घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा आणि तुर्तास तुमची रजा घेतो. जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय शिवराय. शेवटी जय श्रीराम बोलेन आणि इथेच व्हिडिओ थांबेन. बाय.